मामा जोड द्यायचा फुटून बी देता?
फोडून देता, जोड देता.
होय. काय सांगता वासराज दोन्ही बी? वासराज काय सांगता?
दोन्ही वासराचं 40,000 सांगतो.
40,000. द्यायची ती कितीपर्यंत?
मागायची तुम्ही.
असं होय. तरी तुमचं हे काय कमी जास्त काय?
35ला देऊ.
बर. वासरू सरक मारता बघा, घाटाला चालेल.
पुढं वाकड्याची ती सरळ वर यायची, वर गेली सरळ आहे ती सरळ.
याचं काय नाही, त्यो हाय रंगात. हे तुमची जायते का?
आमचं.
उठवा बरं त्याला.
कुठे?
यांचे काय सांगता?
त्यांचं 51.
51. बर. गाव कोणतं तुमचं?
वैराग.
वैराग, मानेगाव का? तिकडे तिकडून आला. बर बर. मोबाईल नंबर सांगा.
87.
87.
66.
66.
79 33 16.
79 33 16. मित्रांनो, जर कुणाला घ्यायचे असले तर यांना फोन करा. वैरागकडले ते बार्शीकडले, मानेगाव.
सासुरे हो, सासुरे.
तर तुम्हाला फोन केल्यावर बोलतील काय त्याला.